चाळीसगाव शहरासह तालुक्याला मुसळधार पावसानं झोडपून काढले. वाऱ्यासह विजेचा कडकडाट आणि पाऊस दिवसभर कोसळत. पावसामुळे उरल्या सुरल्या पिकांना धोका निर्माण झालाय. हवामान खात्यानं दिलेल्या सतर्कतेच्या इशाऱ्यानुसार जळगाव जिल्ह्यात रविवार अठ्ठावीस रोजी येलो अलर्ट जारी करण्यात आला होता. जिल्ह्यात ताशी तीस ते चाळीस किलोमीटर वेगानं वादळी वारे वाहण्याची तसेच विजेचा कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली होती. आज शनिवारीच दुपारी पावसानं चाळीसगाव शहरासह तालुक्याला बहुतांश झोडपून काढलंय. तालुक्यात जोरदार पाऊस झाला. रात्री तर पावसानं मर्यादा ओलांडली. अतिवृष्टीची नोंद झाली. तितूर डोंगरी नदीला मोठा पूर आला असून पुराचं पाणी शिवाजी घाट परिसरात काही दुकानात घुसले. आमदार मंगेश चव्हाण यांनी उभारलेल्या या पुलामुळं पाणी गावात घुसू शकलं नाही. निश्चित या पुलामुळं नेहमी होणारी हानी टळली, मात्र शिवाजी घाटावरील दुकानं नेहमीप्रमाणे पुराच्या पाण्यानं बाधित झाली आहेत.